Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्राचे राजकारण डायरेक्ट तीनशे साठ डिग्री अँगलने बदलणार आहे. एकत्र आल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी पहिल्यांदाच सरकारविरोधात मोठी खेळी खेळण्याची रणनीती आखली आहे. याची सुरुवात पुन्हा एकदा मोर्चाने होणार आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकदा एकत्रित येणार आहेत. फक्त एकत्र येणार नाहीत तर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरणार आहेत. मनसे आणि शिवसेना ठाकरे गटाने गिरणी कामगारांच्या मोर्चाला पाठिंबा दिला. उद्धव ठाकरे उद्या गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. उद्या ठाकरे बारा वाजता आझाद मैदानात गिरणी कामगारांच्या आंदोलनात सहभागी होणार आहेत. मुंबईत असल्यास मोर्चात सहभागी होईन अथवा बाळा नांदगावकर मोर्चात सहभागी होतील, असं राज ठाकरे यांनी गिरणी कामगारांच्या संघटनांना सांगितलं आहे. गिरणी कामगार उद्या मुंबईत हक्काचं घर मिळावं तसेच इतर विविध मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आहेत. मोर्चाच्या माध्यमातून ठाकरे पुन्हा एकदा सरकारला घेरण्याचा प्रयत्न करणार आहेत. हिंदी सक्तीविरोधात मोर्चाची घोषणा केल्यानंतर सरकारने हिंदी भाषेसंदर्भातील जी आरच रद्द केला होता.